News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. सरकारला झोप लागली की मराठ्यांचा आवाज ऐकू येत नाही. जरांगे पाटलांच्या उपोषणाचा पाचवा दिवस, मराठा समाज संतप्त. मराठा समाजाला आरक्षण मिळावे व अन्य न्याय मागण्यांसाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे आणि इतर मराठा सेवकांनी शनिवार दिनांक पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस पासून अंतरवाली सराटी, अंबड, जिल्हा जालना येथे सामूहिक आमरण उपोषण सुरू केले आहे. आजचा पाचवा दिवस उजाडला असताना सरकारकडून अद्याप कोणतीही ठोस भूमिका घेण्यात आलेली नाही, ज्यामुळे मराठा समाजात तीव्र असंतोष पसरला आहे. उपोषणकर्त्यांची प्रकृती दिवसेंदिवस चिंताजनक होत असूनही सरकारकडून कुणीही मनोज जरांगे यांची भेट घेण्यास गेलेले नाही. त्यामुळे सरकार मराठा समाजाला डावलते का, असा सवाल कार्यकर्त्यांनी उपस्थित केला आहे. मराठा समाजाच्या संयमाचा बांध तुटू लागला असून सरकारने तातडीने सकारात्मक पावले उचलावीत, अन्यथा पुढील परिस्थितीसाठी प्रशासन जबाबदार राहील, असा कडक इशारा देण्यात आला आहे. या आंदोलनाला अनेक मराठा सेवकांचे पाठबळ लाभले आहे. मराठा समाज हक्कासाठी पेटला आहे. आता सरकार जागं होणार की अजून मराठ्यांच्या सहनशीलतेची परीक्षा घेणार, हा मोठा प्रश्न आहे.
जय जिजाऊ. सरकारला हे पक्क माहिती आहे, लाचारांना गद्दारांना विकत घेता येतं आणि त्याच्यापासून आपल्याला पाहिजे तसे आंदोलन करून घेता येतात किंवा प्रति आंदोलन त्याच्या माध्यमातून उ- उभं करता येतात. परंतु अ, स्वाभिमानी मराठे हे विकले जात नाही आणि गुलामही होत नाही आणि हटतही नाही, हे सरकारला पक्क कळून चुकलेलं आहे. त्याच्यामुळे मराठे हटत नाही. त्याच्या तर उपोषणाच्या माध्यमातून सरकारला हे जरांगे पाटलांना अ, मारून टाकण्याचा तर प्लॅ प्लॅन नाही आहे असं आम्हाला शंका येत आहे. कारण जरांगे पाटील विकलेही जात नाही आणि हटलेही जात नाही. त्याच्यामुळे हे आरक्षणाचे आंदोलन तर आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत चालूच ठेवणार आहे. जोपर्यंत आम्हाला अ, आरक्षणाचं स्वप्न पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही हे संघर्षाचं मैदान इथं अजिबात सोडणार नाही.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four ghadamodi, Ahilyanagar.